NEWS ANY TIME को अभी सब्सक्राइब कीजिए, हर खबर सबसे पहले।
जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात NEWS ANY TIME. पाहूया महत्त्वाची बातमी. आगामी गणेशोत्सव आणि ईद मिलाद निमित्ताने चोपडा पोलीस स्टेशन मार्फत शांतता कमिटीची महत्त्वाची बैठक घेण्यात आली. या बैठकीत सामाजिक, राजकीय क्षेत्रातील मान्यवर तसेच पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आगामी सण उत्सव एकोप्याने साजरे करावे आणि सामाजिक बांधिलकी जोपासणे यावर भर देण्यात आली. चोपडा पोलिसांतर्फे उपस्थितांना कायद्याचे काटेकोर पालन करण्याबाबत महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या. चोपडा येथून हाफिज शेख यांची रिपोर्ट.
गणेशोत्सव व ईद ए मिलाद हे सही कायदा व सुव्यवस्था न बिघडता कुठल्या धार्मिक कुठल्याही धार्मिक सणात भावना, धार्मिक कुठल्याही धर्माच्या भावनिक भावना न सुखावता, कुठल्याही विघ्न न येता गुण्या गोविंदानं ते मोठ्या उत्साहात कसे साजरा होतील.
आपल्या साधारणतः एकोणीसशे छप्पनला आपलं पोलीस स्टेशन चोपडा शहराचे आपला अ, अगोदरच्या काळात जो आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत बरेचसे गुन्हे दाखल झालेले आहेत. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्नही बऱ्याच वेळास निर्माण झालेला आहे. परंतु मागील काही दिवसापासून म्हणजे साधारणतः दोन हजार एकोणीसपासून आपल्याकडे असा कुठलाही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला नाही. तसेच मागील वर्षीच्या गणपती मिरवणुकीच्या वेळीसुद्धा आपला साधी एन सी सुद्धा आपल्या पोलीस स्टेशनच्या आपल्या गणपती मंडळाच्या संदर्भात.